नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, घरकुल योजनेच्या याद्या जाहीर झालेल्या आहे, तरी ज्या लोकांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघून अर्ज केला असेल त्या लोकांचा योग्य माहिती वापरून नक्कीच घरकुल मंजूर झालं असेल तर त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांसाठी. ओके, तर बघा, लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जा व तपासा तुमचं नाव यादीमध्ये आहे का. जर तुमचं नाव यादीत असेल तर तुमचा घरकुल अर्ज मंजूर झाला आहे असं समजा. त्याचबरोबर आता सरकार सरळ तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे टाकेल घरकुल बांधण्यासाठी, घर बांधण्यासाठी. बघा, बऱ्याचशा लोकांना माहिती नसते की घरकुल योजना नेमकं काय आहे, कसे पैसे मिळतात. तर यामध्ये त्या लोकांची चुकी आहे की त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्या लोकांनी आपले व्हिडिओ बघितले नाही, त्या लोकांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचली नाही, ते लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले नाही, हे त्या लोकांची चुकी आहे. म्हणून वारंवार मी एकच गोष्ट सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम, सरकारी योजना, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचेल. परंतु लोक करत नाही ना, त्याच्यामुळे त्यांना जे माहिती आहे हे लेट पोहोचते किंवा पोहोचत नाही. कारण तुम्हाला एखाद्या गोष्टीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तरच त्या गोष्टी मिळत राहतात. असो, तर बघा, मी इथं वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. हे बघा, ही वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तपासू शकता तुमची जे नाव आहे, यादी आहे, हे गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे किंवा माझ्या स्वतःच्या घरची वेबसाईट नाही आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तपासू शकता. शासनाने जे नावं आहे मंजूर झालेले ते नावं तुम्ही वेबसाईटवर बघू शकता. ओके, तरी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्या प्रत्येकाने कंपल्सरी जाऊन हे तपासा त्यांचं नाव आहे का. ठीक आहे, आणि कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे मित्रांनो. नक्कीच मला तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय मी नक्की देईन. आणि हो, हे बघा, याच्यामध्ये तुम्ही शेतकरी असाल, वृद्ध व्यक्ती असाल, मुलगी असाल, मुलं असाल, तुम्ही कोणीही असो, जर तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक जर असाल किंवा भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावेच लागेल. हे कंपल्सरी सबस्क्राईब करावंच लागेल, कारण शासनाच्या योजना हे सर्व कॅटेगरीसाठी असतात. Open, O B C, V J N T, S C, S T सर्व कॅटेगरीसाठी असतात, म्हणून सबस्क्राईब करावंच लागेल. ओके, आणि मित्रांनो, तुमचे जर शेतकरीचे मित्र असतील असतीलच तुमच्या व्हॉट्सअपवरती, त्या मित्रांना अशा जे कामाचे व्हिडिओ असतात आपल्या व्हिडिओसारखे, असे व्हिडिओ त्यांना शेअर करत जा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. ओके, चला तर मित्रांनो, लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुमचं नाव तपासा आलं का. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे या योजनेची आणि या व्हिडिओची. ओके, तर सर्वांनी जे ज्यांना ज्यांना माहिती वाचायची असेल ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन वाचू शकतात. आणि ज्यांना आणखी योजना बघायची आहे शासनाच्या, ते लोक या ठिकाणी चॅनल ओपन करून बघू शकता. मी आणखी व्हिडिओ टाकलेले आहे शासनाचे, ठीक आहे, त्याच्यामध्ये जाऊन ते बघा. तुम्ही थंबनेलवरून ओळखू शकता कुठलं कुठला व्हिडिओ कुठल्या योजनेचा आहे. त्याचबरोबर मी जे शॉर्ट्स अपलोड केलेले आहेत त्या शॉर्ट्सच्या टॅबमध्ये जाऊन तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघू शकता, जेणेकरून कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल. ओके, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत नाही मित्रांनो, तुम्ही लाईक करत नाही, त्याच्यामुळे तुमच्या यूट्यूब चॅनलचं होम पेज आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे असे योजनांचे व्हिडिओ तुम्हाला येत नाही. मी तुम्हाला हेच म्हणेल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहाल. तुम्ही एकदा कॉन्टॅक्टमध्ये राहिले तर मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मी तुम्हाला प्रॉमिस करून सांगतो, कुठलीही शासनाची योजना तुमच्यापासून लपवू शकत नाही. ओके, तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी असंख्य व्हिडिओज मी बनवलेले आहेत, तुम्ही काहीही काळजी करू नका. डॉक्युमेंट, पात्रता, कुठं फॉर्म भरायचा, कुठल्या वेबसाईटवर भरायचा, कुठल्या कार्यालयात भरायचा, कसा भरायचा, सर्व मी सांगितलेलं आहे. तर सध्या मी एवढंच सांगणार आहे तुम्हाला की ग्राहक सेवा केंद्रावरती जा व चेक करा. मोबाईलवर, लॅपटॉपवर कुठलाही भानगड करू नका, तुम्हाला जमत नाही मी तुम्हाला सांगतो. घरी कुठलाही फॉर्म भरून बघू नका, तुम्हाला तज्ज्ञ व्यक्तीवर जावं लागेल, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनच फॉर्म भरा. ओके, ठीक आहे. अरे अरे व्हिडिओ काही नाही, व्हिडिओ कोण राहिलो
बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला?
महू मध्य प्रदेश. तर मित्रांनो
सांग सांग.
चला, तर हे मला फक्त एवढं सांगायचं आहे, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन यादी चेक करा, तुमचं नाव आलं का. ओके, आणि घरकुल बांधून टाका, आणि ज्यांनी बांधलं नसेल त्यांनी अर्ज करा. ओके, कुठल्या योज अर्ज करायचा आहे, कसा करायचा आहे, सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही ते माहिती वाचून घ्याल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या योजनेमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. काही अडचण असेल तर हक्काने विचारा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.